श्री ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा सांख्ययोग, ओव्या ३०१ ते ३२५. श्री गणेशाय नमः. का कूर्माचिया परी उवाईला अवयव पसरी, ना तरी इच्छा वशे आवरी आपुले आपण. ज्याप्रमाणे कासव आनंदात असले की त्याचे हातपाय पसरते आणि त्याची इच्छा झाल्यास ते आकसून आवरून आत ओढून घेते. तैसी इंद्रिया आपैती होती, जया ते म्हणितले करीती, तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे. त्याचप्रमाणे या स्थितप्रज्ञाची सर्व इंद्रियेही त्याच्या ताब्यात असतात. इंद्रिये त्याच्यावर नाही तर तो इंद्रियांना आपल्या आवाक्यात ठेवतो. त्याची बुद्धी ही सदैव शांत, निश्चल आणि स्थिर असते. तो कासवाप्रमाणे आपल्या वृत्तींना संयमाचा आवर घालू शकतो. अर्जुना आणिकही एक सांगेन ऐके कवतिक, जे विषयांते साधक त्यजिती नियमे. अर्जुना, तुला आता आणखी एक विशेष गोष्ट सांगतो, ती नीट लक्ष देऊन ऐक. असा साधक उपासक हा विषयांचा त्याग करत असतो. श्रोत्रादि इंद्रिये आवरिती, परी रसने नियमू न करीती, ते सहस्रार्ध कवळीजती विषयी इही. श्रवणादिक इंद्रियांना सहज आवर घालता येतो, मात्र रसना ताब्यात ठेवता येत नाही. आणि ही रसना म्हणजेच जीभ त्याच्यापुढे अनेक दुःखे आणून उभी करते. जैसी वरीवरी पालवी खुडीजे, आणि मुळी उदक घालिजे, तरी कैसेनि नाशू निपजे तया वृक्षा. जसे की झाड वाढू नये म्हणून वरच्यावर फांद्या तोडल्या तर मुळाला मात्र पाणी घालणे हे चालूच असेल तर झाडाचा नाश कसा होणार? त्याची वाढ कशी रोखता येणार? तो उदकाचेनि बळे अधिके, जैसा आडवेनि आंगे फाके, तैसा मानसी विषयो पोखे रसनाद्वारे. त्याप्रमाणे इंद्रियांना आवर घातला पण रसनेवर ताबा नसला तर मुळाला पाणी घातलेले झाड जसे वर नाही आडव्या अंगाने वाढते, तशा मनातल्या विषयवासना या रसना ताब्यात नसल्याने वाढतच जातात, त्यांना आवर बसत नाही. येरा इंद्रिया विषय तुटे, तैसा नियमू न ये रस घटे, जे जीवन हे न घटे येणे विन.
कारण इंद्रियांना सुखावणाऱ्या विषयांना आपण तोडू शकतो, दूर करू शकतो, पण रसनेला सुखावणारे अन्न, नाना रस हे सहज दूर करता येत नाहीत, कारण अन्नाशिवाय तर आपण जगूच शकत नाही. मग अर्जुना स्वभावे ऐसियाही नियमा ते पावे तै परब्रह्मा अनुभवे होऊनी जाईजे. परंतु हे अर्जुना, जेव्हा उपासक हा उपरोध अनुभव घेऊन त्या स्वतःच्या आत्मानंदात रममाण होऊन जातो, तेव्हा त्याला त्याच्या तहानभुकेचे भान राहत नाही. तै शरीरभाव नासती इंद्रिये विषये विसरती जै सोहंभाव प्रतीती प्रगट होय. ज्यावेळी अहम ब्रह्मास्मी म्हणजे ते परब्रह्म म्हणजेच मी आहे असा त्या साधक उपासकास अनुभव येतो, प्रचिती येते, त्यावेळी त्याचे सर्व शारीरिक व्यवहार स्थिरावतात, विषयवासना, कामक्रोधादी विकार नष्ट होतात आणि परिणामी इंद्रियांना त्याच्या विषयसुखाचा विसर पडतो. एरवी तरी अर्जुना हे आयान ये साधना जे रहाटताती जतना निरंतर. अर्जुना, मी या इंद्रियांना आवर घालीन असे निश्चयात्मक भावाने म्हणणाऱ्या लोकांनाही इंद्रियांना आवर घालता येत नाही, त्यांना आपल्या अधीन करता येत नाही. जया ते अभ्यासाची घरटी यमनियमांची ताटी जे मना ते सदा मुठी धरुणी आहाती. जो आपल्या विषयांवर अभ्यासाचा पहारा बसवितो, जो नियमांच्या पालनाने विषयांची दारे बंद करून घेतो, जो आपल्या स्वैराचारी मनात नेहमी मुठीत धरतो. तेही कीजती कासाविसी या इंद्रियांची प्रौढी ऐसी जैसी मंत्रज्ञा ते विवसी भुलवी का. असा साधकाचा जीवसुद्धा या विषयवासना पार कासावीस करून टाकतात, इतका इंद्रियांचा प्रभाव मोठा असतो. ज्याप्रमाणे जखीण ही तिच्यावर मंत्रप्रयोग करणाऱ्या मांत्रिकालाच भुलवून टाकते. देखे विषय हे तैसे पावती ऋद्धिसिद्धीचेही मिशे मग आकळीती स्पर्शो इंद्रियाचेनी. त्याप्रमाणे हे मनातले विषय रिद्धिसिद्धीच्या रूपाने एकसारखे उपासक, अभ्यासक, साधक, योगी यांच्यापुढे येऊन क्षणात त्याचे मन भ्रष्ट करून टाकतात.
तिये संधी मन जाये मग अभ्यासी ठोठावले ठाये ऐसे बळकटपण आहे इंद्रियांचे. आणि जर का उपासकाचे मन अशा अवस्थेत सापडले तर त्याचा इंद्रिय दमनाचा सारा अभ्यास, प्रयत्न हे जागच्या जागीच राहून जातात. अशी या इंद्रियांची शक्ती न आवरता येण्यासारखी आहे. म्हणोनी आईके पार्था यांते निर्दळी जो सर्वथा सर्व विषयी आस्था सांडुनिया. यासाठी हे पार्था, जो सर्व इंद्रियांची इच्छा सोडून त्यांना संयमाने स्वतःच्या ताब्यात ठेवतो, तोची तू जाण योगनिष्ठेसी कारण जया ते विषयसुखे अंतःकरण झकवेना. ज्याचे अंतःकरण विषयसुखाने भुलत नाही तोच योगनिष्ठा प्राप्त होण्यास पात्र आहे असे तू जाण. जो आत्मबोधयुक्तु होऊनी असे सततु जो माते हृदया अंतु विसंबेना. कारण असा अभ्यासक हा नेहमी आत्मबोधाने युक्त राहतो. तो कधीच मला म्हणजेच त्या परमात्म्याला विसरत नाही. एरवी बाह्य विषय तरी नाही परी मानसी होईल जरी काही तरी साध्यंतुची पाही संसारू असे. एरवी तोंडाने म्हणजेच वाचेने नाही तर जो मनाने मात्र त्या विषयसुखाचाच विचार करतो त्याला हा मायिक भ्रामक संसार आहेच की. जैसा का विषयाचा लेशु घेतलिया होय बहुवसु मग निभ्रांत करी नाशु जीवितासी. अरे बाबा, थोडे घेतले काय किंवा जास्त घेतले काय, शेवटी विष हे विषच असते अन त्याचा अंतिम परिणाम म्हणजे नाश हाच होतो. तैसी विषयाची शंका मनी वसती देखा घातु करी अशेखा विवेक जाता. त्याचप्रमाणे चित्तात थोडी जरी विषय इच्छा शिल्लक राहिली तरी ती सर्व विवेकबुद्धीचा, संयमाचा, अभ्यासाचा नाश करते. जरी हृदयी विषय स्मरती तरी निसंगाही आपजे संगती संगे प्रकटे मूर्ती अभिलाषाची. अंतःकरणात थोडीशी जरी विषयाची आठवण झाली तरी लगेच विरक्ती मागे फिरते अन विषयसुखाची आसक्ती वर उफाळून येते. जेथ कामु उपजला तेथे क्रोधु आधींची आला क्रोधु असे ठेविला संमोह जाणे. काम उत्पन्न झालं की त्यामागोमाग मनात क्रोध निर्माण होतो अन क्रोधावलेल्या मनाकडून अविचार घडतो.
संमोहा झालिया व्यक्ती तरी नाशु पावे स्मृती चंडवाते ज्योती आहात जैसी. ज्याप्रमाणे वाऱ्याच्या प्रचंड झोताबरोबर दिव्याची ज्योत नाश पावते, त्याचबरोबर अविचारामुळे स्मृतीचा म्हणजेच ज्ञानाचा, आत्मज्ञानाचा विसर पडतो. का अस्तमानी निशी जैसी सूर्यतेजा ते ग्रासी तैसी दशा स्मृतिभ्रंशी प्राणियांची. ज्याप्रमाणे रात्र अस्ताला जाणाऱ्या सूर्यास गिळून टाकते, त्याप्रमाणे जसा का स्मृतीचा भ्रंश होतो, तशी भ्रमित बुद्धीही माणसाचा घात करते, त्याचा नाश करते. मग अज्ञानांध केवळ तेणे आप्लवी जे सकळ तेथ बुद्धी होय व्याकुळ हृदया माझी. असे झाले म्हणजे सर्वत्र अज्ञानाचेच साम्राज्य पसरते. अज्ञानाने बुद्धी आंधळी होते, त्याला काही दिसेनासे सुचेनासे होते.